आंतरराष्ट्रीय तृतीयपंथी दिवसानिमित्त आज कोल्हापूर इथं प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग हाऊस न्यू कॉलेजनं तृतीयपंथी सन्मान सोहळा आयोजित केला होता. या कार्यक्रमात राज्याच्या तृतीयपंथी हक्क संरक्षण आणि कल्याणकारी मंडळाच्या राज्य कार्यकारिणी सदस्य मयुरी आळवेकर, एमबीबीएस पदवी परीक्षा उत्तीर्ण डॉक्टर सायरा खानविलकर, यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठातून प्रथम श्रेणीत पदवी परीक्षा उत्तीर्ण दुर्गा पिसाळ, बीएससी नर्सिंग पदवीप्राप्त अंकिता आळवेकर, रांगोळी कलाकार जावेद पिंजारी यांच्यासह अनेक तृतीयपंथींचा सन्मान करण्यात आला. तृतीयपंथींच्या वेदना जाणून त्यांना समाजानं माणूस म्हणून जगू द्यावं असं मत राज्याच्या तृतीयपंथी हक्क संरक्षण आणि कल्याणकारी मंडळाच्या राज्य कार्यकारिणी सदस्य मयुरी आळवेकर यांनी यावेळी व्यक्त केलं. कोल्हापूरमध्ये उद्या तृतीयपंथीयांसाठी विशेष मतदार नोंदणी शिबिर आयोजित करण्यात आलं आहे.
विनंती आहे की बघा, आमचं जेंडर काय आहे, आम्ही काय ते न बघता एक माणूस म्हणून आम्हाला समाजामध्ये जगू द्या, वावरू द्या. कारण की आजपर्यंत यांना ना परिवाराचा सपोर्ट आहे, ना कोणाचा सपोर्ट आहे, ना यांना यांच्यासाठी कायदा झालेला आहे. तर त्यांना एक माणूस म्हणून त्यांना तुम्ही जगू द्या.